रसायनाचा राजा म्हणून ज्याची ओळख केल्या जाऊ शकते असं एक औषध म्हणजे शिलाजीत. हो, लैंगिक समस्या इथपर्यंतच्या एकाच भूमिकेतून याला बघितल्यामुळे याला बदनाम मात्र मोठ्या प्रमाणात केले गेलेलं आहे. शिलाजीत हे एक उत्तम अष्टपैलू रसायन असून अनेक विकारामध्ये याचा राईट हँडेड ड्रग म्हणून उपयोग केला जाऊ शकतो. शिलाजीत हे कसं तयार होतं, कोणी घेतलं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे आणि कशा पद्धतीने घेतलं पाहिजे, कुठल्या चुका मात्र या बाबतीत टाळल्या पाहिजे, हेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य, गेली सतरा वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस mehkar येथे करतो. हजारो वर्ष लावारसाच्या संपर्कामध्ये राहणारी खनिज द्रव्य ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर फेकली जातात आणि ही खडकाच्या स्वरूपामध्ये बर्फाच्छादित प्रदेशामध्ये जमा व्हायला लागतात. ग्रीष्म ऋतू आला की मात्र ही पातळ होणारी द्रव्य म्हणजे शिलाजीत. हे शिलाजीत अनेक खनिज मत खनिज द्रव्यांनी मिक्स झालेलं असतं. याच्यामध्ये ताम्र, सुवर्ण, लोह अशा अनेक खनिज द्रव्य हे एकत्रित स्वरूपात असतात. त्यामुळे आहे त्या फॉर्ममध्ये, प्युअर फॉर्ममध्ये घेतल्यानंतर मात्र अनेक खनिज द्रव्य ही शरीरामध्ये मिक्सअप झाल्याने मोठ्या प्रमाणात मेटल टॉक्झिसिटी सारखे दुष्परिणामसुद्धा यांनी दिसत असतात. त्यामुळेच आहे त्या स्वरूपात शिलाजीत घेण्यापेक्षा त्याची शुद्धी ही आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. आता ही शिलाजीत हे शरीरामध्ये कुठल्या कुठल्या गुणधर्माला परिपूर्ण ठरतं, तर शिलाजीतमध्ये असणाऱ्या फॉल्विक ॲसिडमुळे मांस धातूच्या ठिकाणी असणारे मायटोकॉन्ड्रिया इम्प्रूव्ह होतात. त्यामुळे मांस धातूला बलवर्धक, शरीरामध्ये असणारी मज्जा म्हणजे बोन मॅरो याला इम्प्रूव्ह करणारं, बोनची डेन्सिटी किंवा स्ट्रेंथ इम्प्रूव्ह करणारं, त्यामुळे फॉस्फरससारखी शरीरामधलं बॉ बॉडी डिपॉझिशन करणारं अतिशय चांगल्या प्रकारचं हे रसायन. शिलाजीतचा एक अजून चांगला उपयोग म्हणजे शरीरामध्ये असणारे कुठल्याही प्रकारचे अवरोध दूर करणं, क्लेद नाश करणं, शरीरात असणारा अतिरिक्त सूज दूर करणं. त्यामुळे त्याचा उपयोग फॅटी लिव्हरसारख्या विकारामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने होता. शरीरामध्ये ज्याही कारणाने थायरॉईडसारखे विकार जाणवत असतील आणि त्यामुळे शरीरामध्ये बोन डेन्सिटीसारखे विकार जाणवत असतील, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा धातूच्या कोणत्याही शरीरामध्ये असणारे धातू म्हणजे रक्तधातू असो, रसधातू असो, मांस धातू असो, शुक्र धातूपर्यंतच्या सर्व धातूंमध्ये ज्याहीमध्ये कमतरता आहे किंवा वहन होताना शरीरामधल्या धातूचं पोषण होत नाही, अशा प्रत्येक ठिकाणी शिलाजीत उपयोगी ठरत असतं. या शिलाजीताची योग्य मात्रेत घेतलं तर मात्र शरीरामध्ये असणारे कुठल्याही प्रकारचे दोष दूर करायला हे उपयोगी ठरतं. त्याचमुळे शिलाजीतचा उपयोग योग्य पद्धतीने करणं अपेक्षित असतं. शरीरामध्ये असणारी शुक्राणूची कमतरता, शुक्राणूसोबत शरीरामध्ये असणारी बलहानी, त्याचबरोबर बोन डेन्सिटी वीक झाल्यामुळे शरीराच्या ठिकाणी असणारा वात प्रकोप, याही ठिकाणी शिलाजीत योग्य पद्धतीने काम करतं.
शिलाजीत हे त्याच्यासोबत असणाऱ्या औषधी इतर औषधींचा गुणधर्म वाढवायला सुद्धा उपयोगी ठरतं. म्हणूनच याच्या योगवाही गुणाचा उपयोग करताना कुठल्याही औषधी कल्पामध्ये शिलाजीत हे सिंगल न घेण्याचं सांगितलं आहे. त्यामुळे शिलाजीतसोबत दिलेल्या औषधीची जोड मात्र शिलाजीतचे गुणधर्म आणि शिलाजीतसोबत असणाऱ्या इतर औषधीचे गुणधर्म वाढवायला मदत होते. आयुर्वेदामध्ये अनेक औषधी कल्प हे शिलाजीतशिवाय पूर्ण होत नाही, परंतु या शिलाजीतला योग्य मात्रेत घेतलं नाही तर मात्र हे शिलाजीत इनडायजेस्टेड फॉर्ममध्ये राहिल्यामुळे डिपॉझिट होतं आणि डिपॉझिट झालेलं शिलाजीत मेटल टॉक्झिसिटीसारखे प्रकार घडायला कारणीभूत ठरतं. अशा वेळेस शिलाजीत हे हिवाळ्यासारख्या ऋतूमध्ये, आरोग्यदायी ऋतूमध्ये, ज्याही ऋतूमध्ये शरीरामध्ये चांगल्या पद्धतीच्या पाचनाची वेळ असते, म्हणूनच हिवाळा हा रसायन काळ मानला आहे आणि रसायन काळामध्येच रसायनाचं सेवनसुद्धा आयुर्वेदात सांगितलं आहे. अशा वेळेस पाचशे मिलीग्रॅम ते एक ग्रॅमपर्यंतची मात्रा प्रौढ व्यक्तीमध्ये सकाळच्या रसायन काळामध्ये दुधासारख्या अनुपानाने घेतल्याने मात्र शरीरामध्ये असणाऱ्या कुठल्याही प्रकारच्या बलवर्धनासाठी हे उपयोगी ठरते. ज्याही व्यक्ती चांगल्या पद्धतीने व्यायाम करतात त्यांच्या मांसपेशींमध्ये बलवर्धनासाठी म्हणून शिलाजीचा उपयोग दुधासोबत करायचा असतो. ज्या व्यक्तींमध्ये अतिरिक्त चरबी वाढलेली आहे, क्लेद वाढलेला आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे, अशा व्यक्तींमध्ये मात्र याची मात्रा ताकासोबत घेणं अपेक्षित असतं. शिलाजीत हे वेगवेगळ्या अनुपनासोबत वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतं, त्यामुळे केवळ सेक्झ्युअल टॉनिक म्हणून याचा उपयोग करणं मात्र चुकीचं ठरतं. या शिलाजीतची मात्रा चालू असताना कुठल्याही प्रकारचे व्यसन टाळणं, रात्रीची जागरणं टाळणं, मांसाहारासारखे जड आहार टाळणं हे अपेक्षित असतं. कारण शिलाजीत पचण्यासाठी शरीराला लागणारा काळ हा साधारणतः तीन ते पाच घंट्यापर्यंतचा असतो. त्यामुळे साधारणतः पाचशे मिलीग्रॅम ते एक ग्रॅमपर्यंतची शिलाजीतची मात्रा सकाळच्या सूर्योदयाच्या वेळेस रसायन काळामध्ये वीस ते एकवीस दिवसपर्यंत घेणं हे शरीरामध्ये रसायन कार्य झाल्यामुळे रसधातूपासून तर शुक्रधातूपर्यंत सर्व धातूची वृद्धी करण्याला उपयोगी ठरतं. म्हणून ज्या व्यक्तींमध्ये बलहानी जाणवते, वीर्याची कमतरता जाणवते, ज्या व्यक्तींमध्ये फॅटी लिव्हरसारखे किंवा थायरॉईडसारखे लाईफस्टाईल डिसीज झालेत, ज्या व्यक्तींमध्ये अतिरिक्त चरबी वाढलेली आहे किंवा शरीरामध्ये क्लेद वाढल्याचा परिणाम म्हणून किडनी फेल्युअरसारखी लक्षणं जाणवत आहेत, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा त्यासोबत असणाऱ्या इतर औषधीचा जोड देऊन मात्र याचा उपयोग केला तर शिलाजीतसारखं रसायन या पृथ्वीतलावर नक्कीच उपलब्ध नाही. म्हणून शिलाजीतचा योग्य पद्धतीने वापर करणं अपेक्षित असतं. शिलाजीत म्हणजेच लैंगिक समस्या इथपर्यंत त्याच्या भूमिकेतून न बघता शिलाजीताला मोठ्या चष्म्यातून बघितलं तर मात्र अनेक विकारात हे अतिशय कार्यकारी ठरतं.